मित्रांनो, आज इथे ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा मॅच भरवलेला आहेत उपळे गावामध्ये आणि तुम्ही बघू शकता प्रत्येक टीमचा संघ इथे या मैदानावरती दाखल झालेला आहे. प्रत्येकाचे वेगवेगळ्या रंगाच्या अशा खूप छान अशा या टी शर्ट्स आहेत. कोणाची अ, भगव्या रंगाची टी शर्ट आहे, कोणाची गुलाबी रंगाची टी शर्ट आहे, कोणाची निळ्या रंगाची टी शर्ट आहे, कोणाची लाल रंगाची टी शर्ट आहे.
या ठिकाणी
अशा वेगवेगळ्या रंगाच्या टी शर्टमध्ये सर्व युवा खेळाडू इथे आलेले आहेत आणि खूप छान असा इथे हा परिसर तुम्ही बघत आहात.
नवलूवाडीतील एक क्रिकेट प्रेमी संदेश नवलू, सन्माननीय संदेश नवलू यांच्याकडून या प्रीमियर लीग साठी दोन हजाराची मदत आलेली आहे, पारितोषिक आलेलं आहे.
पूर्ण या डोंगराळ भागामध्ये या मॅच होत आहे.
जोरदार टाळ्या होते त्यांच्यासाठी. संदेश नवलू नवलवाडी यांच्याकडून दोन हजार आलेले आहेत.
आता
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मॅचची आता क्रिकेटची सुरुवात होणार आहे. त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. पुन्हा आपण नवीन ब्लॉगमध्ये भेटू. धन्यवाद.